स्पर्धा अतिशय खूप कॉम्पिटिशन तुम्हाला होती, परंतु तुम्ही आज दमदार आमदार चषक मिळवला. पहिली प्रतिक्रिया काय?
खूप आनंद झाला आहे. माझी ह्या फेडरेशनमधली आणि ह्या वर्षाची ही पहिली स्पर्धा आहे आणि त्याच्यामुळे आणि ही चांगली खूप माझ्यासाठी टफ स्पर्धा होती, त्यामुळे मी जिंकलो, त्याचा खूप आनंद आहे. आयोजकांनी अशाच आणि फेडरेशन अशाच मोठ्या मोठ्या स्पर्धा घ्यावा, जेणेकरून खेळाडूंना स्फूर्ती मिळेल आणि फायनान्शियली त्यांना हेल्प होईल.
तुम्ही आंतरराष्ट्रीय खूप स्पर्धा खेळलात, आज ह्या स्पर्धेला इथे येऊन तुम्हाला कसं वाटलं?
नाही, म्हणजे जशी आंतरराष्ट्रीय स्पर्धा टफ असते तशी ही पण टफ झाली, कारण की हा खेळ असा आहे की जर एखादा प्लेअर जरी टफ असेल तरी ती अख्खी स्पर्धा टफ होते. त्यामुळे ही स्पर्धा टफ होती, मला पूर्ण प्रयत्न करावे लागले.
Thank you. तुम्ही जे नवीन जे ह्या बॉडी बिल्डरमध्ये जे नवीन जे आता मुलं येतात त्यांच्यासाठी काय संदेश द्याल?
त्यांना मला संदेश द्यायचा आहे की बॉडी बिल्डिंग ही एक तपश्चर्या आहे. हा 1-2 वर्षात बॉडी बिल्डिंग होणारा खेळ नाही आहे. तुम्हाला त्यासाठी 10 एक वर्ष द्यावीच लागतात, तर जाऊन तुम्ही कोणत्या लेवलला बॉडी घेऊन जाऊ शकता आणि स्पर्धेत पार्टिसिपेट करून नंबर मिळवू शकता. तर कोण बोले एका वर्षात असं करून देईन, एका तसं करून देईन, तर त्या आमिषीला भुलू नये आणि कोणत्याही चुकीच्या मार्गाला किंवा शॉर्टकटला जास्त भुलून त्या त्या मार्गी जाऊन स्वतःचं बॉडीचं नुकसान करून घेऊ नये. मी हे नक्की सांगेन नवीन येणाऱ्या खेळाडूंना.
असोसिएशनविषयी काय सांगाल?
असोसिएशनविषयी आता ही फेडरेशन आता आम्ही खेळतो आहे, म्हणजे आम्हाला सगळं कळलेलं आहे की फेडरेशनचं कसं स्वरूप होतं, ह्या फेडरेशनचं कसं स्वरूप आहे, यांना किती मान्यता आहे. त्यामुळे ही असोसिएशन मला आता सगळ्यात बेस्ट वाटते आहे. कुठेही कोणत्याही प्रकारची फसवणूक नाही आहे, सरळ कारोबार आहे. त्यामुळे ही असोसिएशन मी इथेच खेळणार आहे.
पुढील कोणत्या स्पर्धेसाठी तुम्ही तयारी करणार आहात?
आता पुढील ज्या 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 येतील स्पर्धा पुढे यांची नॅशनल येणार आहे, सरांनी बोलल्याप्रमाणे सप्टेंबरला तर इंटरनॅशनल स्पर्धा येईल, ह्याची मी प्रिपरेशन करणार आहे.